नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि पिऊ जस्ट आत्ताच शाळेतून आलेली. आज इतकी गोड दिसायली, मला एवढी आवडायली ना आज ती, आहे ना? आज इतकी क्यूट कस काय दिसायली तू? काय केलंस आज? तोंडाला काय लावलंस? पावडर. पावडर. अगं बाई, पिऊ खरंच आज खूप छान दिसायली. आणि शाळेतून जस्ट आत्ताच आली आहे. आता वाजलेले सव्वा एक, एक वाजता शाळा सुटायली. आता तोंडात घालू नको. आता हे गेलेले आहेत बर्फ गोळ्याचे आज ऑर्डर आहे, तर त्याच्यासाठी पाक बनवायला गेलेले आहेत. तिकडं जिथे ऑर्डर आहे तिथंच पाक बनवायचा असतो. तर कशी ऑर्डर असते नेमकी बर्फ गोळ्याची, कसं तिथं जजमेंट करते, कशी पूर्ण अरेंजमेंट असते, ते सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि बघा आमची काय काय तयारी असते जर ऑर्डर असेल तर, कारण घरी तर काही काम नसतं, मी एकदम मस्त फ्री असते आणि सकाळपासून मला काही जास्त काम वगैरे नाहीये, फक्त स्वयंपाक, भांडे, आपलं आवरणं वगैरे एवढंच काम असते. आणि असंही आता आठ दिवस आमचा गाडा बंद राहणार आहे, कारण आम्हाला पैठणला पण जायचंय आणि सर्वांना माहितच आहे की भावाचं ऑपरेशन पण आहे, पण आणखी डेट फिक्स झालेली नाही त्याच्या ऑपरेशनची. पण त्याआधी आम्हाला पैठणला षष्टीसाठी जाऊन यायचं. षष्टी तर होऊन गेली आहे, तेव्हा नाही जाणं झालं आमचं काही कारणास्तव, पण आता लवकरच आम्ही पैठणला जाणार आहे. तिथले पण नक्की व्हिडिओज वगैरे बघा. तिथं माझ्या नंदेचं घर आहे, नंदेच्या घरी आम्ही जाणार आहे. काय करायली तू? आणि कोणाकोणाच्या घरी लेकरं शाळेतून आल्याला पैसे मागतात नक्की सांगा, कारण पिऊ आली ना की बरोबर दहा रुपये पहिले पहिले दहा रुपये दे म्हणते. आमच्या वेळी ना आम्हाला एक रुपया पण भेटत नव्हता, नाही का? आलं की दहा रुपये लागते. हे हे तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, बर्फ गोळ्याची काय काय तयारी असते. तर हे बघा इथं पाक बनवणं चालू आहे सध्या. आता हे गेलेले आहेत तिथं पाक बनवण्यासाठी. आणि साखर वीस तीस किलो साखर टाकून त्याचा अशा पद्धतीने गॅसवरती पाक बनवावा लागतो. बघा बघा मस्त पाक तयार होते, एकदम घट्ट होईपर्यंत त्या पाकाला खूप वेळचं तिथं थांबावं लागतं, सारखं हलवत राहावं लागतं त्या पाकाला. आता मस्त त्याच्यात कलर वगैरे टाकून हे बघा पाक तयार झालेले. तर जे जे फ्लेवर्सचे कलर टाकावं लागतात त्याच्यामध्ये छान जे असतात ते. आणि हा हळदीचा कार्यक्रम आहे, पण इतका मस्त कार्यक्रम आहे ना. हे बघा सगळीकडं किती भरपूर लोक आलेले आहेत आणि तयारी खूप खूप म्हणजे खूप भारी तयारी झालेली. आणि त्यांनी फक्त असं नाही की फक्त बर्फ गोळा ठेवलेला, इथं बघा पिझ्झा पण ठेवलेला आहे. भरपूर अशा प्रकारचे त्यांनी वेगवेगळे खाण्याचे आयटम ठेवलेले आहेत. आणि कार्यक्रम पण एकदम मस्त तयारीत चालू आहे.
हळदीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी ते एवढी सगळी तयारी आहे बघा. आणि इथं आमचे भाऊजी पण आलेले आहेत बघा यांच्या हेल्पसाठी. तर हे दोघं बर्फ गोळ्याची ऑर्डर यांनी घेतली होती आणि फायनली बर्फ गोळ्याची ऑर्डर छान पद्धतीने पार पडली. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.